तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी टू बी एच केचा अतिशय सुंदर रो बंगलो घेऊन आलेलो आहोत. ट्विन बंगलो आहेत, लोकेशनही खूप सुंदर आहे. जत्रा हॉटेलला आहे. जत्रा हॉटेलपासून दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या बालाजीनगरमध्ये आपली ही साईट आहे. आपण जर आजूबाजूचा परिसर बघितला ना तर पूर्णपणे डेव्हलप झालेला आहे. म्हणजे सर्व बंगलो आणि बिल्डिंग्सच आपल्याला ह्या परिसरामध्ये दिसतील. त्याचबरोबर बाकी जर आपण आपल्या रोजच्या आजूबाजूला बघितलं तर डी मार्ट आपल्या रो हाऊसपासून हे दीड किलोमीटर अंतरावर आहे. बाकी मार्केट जर बघितलं तर सातशे मीटर अंतरावर आहे, म्हणजे वॉकिंग डिस्टन्सवर आपल्याला मार्केट बघायला मिळतं आहे. त्याचप्रमाणे कॅम्ब्रिज स्कूल जे आहेत हे आपल्या रो हाऊसपासून वॉकिंग डिस्टन्सवर आहे, म्हणजे आठशे मीटर अंतरावर कॅम्ब्रिज स्कूल आपल्या रो हाऊसपासून आहे. बाकी दोन कॉलेज आहेत, एक मेडिकल कॉलेज आणि एक इंजिनिअरिंग कॉलेज, ते पण आपल्या रो हाऊसपासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. आणि मुंबई आग्रा हायवे हा दीड किलोमीटर अंतरावर आहे. असं आजचं आपलं हे बालाजीनगरचं प्राईम लोकेशन आहे आणि बालाजीनगरमधला आपला हा सुंदर ट्विन बंगलो. आपल्या रोडच्या समोरच आपल्याला इकडे हा नऊ मीटर रोड बघायला मिळतोय. कनेक्टिव्हिटी खूपच सुंदर आहे. म्हणजे इकडे आपण बघू शकतो की इकडे हा अठरा मीटर रोड आहे जो की नांदूर नाका लिंक रोडला पुढे जॉईंट होतोय. म्हणजे तुम्हाला नांदूर नाक्यापासून आठशे मीटरवर आपली ही साईट मिळणार आहे. असा झाला आपल्या ह्या रोडच्या आजूबाजूचा परिसर. आता आपण आतही बघूया. तर या ठिकाणी आपला एम एसचं हे थ्री वेचं गेट बघायला मिळतंय आणि इथून आत आलो की ही आपली पार्किंग आहे जी की आपल्याला सतरा फुटाची मिळते. म्हणजे तुमची सेवन सीटर व्हेकल व्यवस्थित पार्क होते. बाजूला दोन टू व्हीलर व्हेकलही पार्क होता आणि त्याचबरोबर आपल्याला रेग्युलर येण्या जाण्यासाठी पण चांगली जागा या ठिकाणी मिळते. कॉर्नर असल्यामुळे साईडला आपल्याला पाच फूट जागा पण बघायला मिळते. आपल्या एलिव्हेशनचा मेन पार्ट म्हणजे ही वॉल. या वॉलवर खूप सुंदर वुडन डिझाईनमध्ये टाईल्स यूज केलेले आहेत ज्या की मॅट फिनिशमध्ये मिळत आहेत. जे खूपच सुंदर इल्युशन आपल्याला आपल्या रोजचं बघायला मिळतं. असं झाला आपला हा पार्किंग एरिया, इकडे लिव्हिंग एरिया आहे. आणि एक म्हणजे आपण जर आपलं घर वास्तूप्रमाणे बघितलं तर पूर्व पश्चिम दिशेलाच आपल्याला आपली ही वास्तू मिळते. डोर बघितला तर या ठिकाणी आपल्याला पंचवीस एम एम थिकनेसचा हा मेन डोर बघायला मिळतो आणि त्याचबरोबर आपल्या युरोपा कंपनीचे लॉक्स या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. इथून आत आपला लिव्हिंग एरिया.
तर हा आपला लिव्हिंग एरिया आहे जो की आपल्याला दहा फूट बाय सतरा फुटाच्या चांगल्या साईजमध्ये बघायला मिळतो. आपल्याला आपल्या लिव्हिंग एरियामध्ये खूप सुंदर फॉल सिलिंग पण इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आपल्याला आपल्या लिव्हिंगमध्ये दोन विंडो मिळत आहेत, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्याला या एरियामध्ये मिळत आहे. विंडो जर बघितली तर पूर्ण ग्रॅनाईटने कव्हर केलेली आहे. बाकी विंडोवर आपल्याला वन वे कोटिंग पण करून दिलेली आहे, ज्यामुळे तुमची प्रायव्हसी असणार आहे ती व्यवस्थित राहणार आहे. आपल्या लिव्हिंगमधूनच आपल्याला हा जिना मिळतो आहे जो की वरती आपल्या दोघं बेडकडे जातो आहे. इकडे आपल्याला टी व्ही पॉईंट आहे. प्रत्येक स्विच बोर्ड जे आहे हे सर्व आपल्याला अँकर कंपनीचे मिळत आहेत व वायरिंग सर्व आपल्याला पॉलीकॅबची मिळणार आहे. असा झाला हा आपला लिव्हिंग एरिया. इथून आपलं वॉशरूम आहे. वॉशरूमच्या सुरुवातीला इथे आपल्याला आपली बेसिन प्रोव्हाइड केलेली आहे आणि इकडे आपलं इंडियन वॉशरूम. साईज जर बघितली तर चांगली मोठी साईज मिळते आणि मेन म्हणजे जे हायलायटर्स यूज केलेले आहेत पूर्ण मॅटमध्ये मिळत आहेत आणि व्हाईट ग्रे कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला हायलायटर्स या ठिकाणी बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर आपल्याला सर्व सॅनिटरी पॉईंट्स या ठिकाणी दिलेले आहेत. सोलार व गिजरचा सेपरेट पॉईंट पण इथे प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी खाली आपल्याला अँटीस्किड टाईल्स इथे देण्यात आलेले आहेत. हे आपलं किचन आहे जे की आपल्याला दहा फूट बाय दहा फुटाच्या चांगल्या साईजमध्ये बघायला मिळतं आहे. किचनमध्ये आपल्याला एल शेपमध्ये किचन ओटा मिळतो आहे. पूर्व दिशेलाच आपल्याला आपला किचन ओटा मिळणार आहे. त्याचबरोबर आपण आपल्या किचनमध्ये इथे रॅक पण दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला किचनमध्ये जास्त खर्च करायची गरज पडणार नाही आहे. त्याचबरोबर इथे आपण लॉफ्ट पण प्रोव्हाइड केलेला आहे. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग्स आपण आपल्या किचनमध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. म्हणजे इथे आपण आपल्या वॉटर प्युरिफायरसाठी, समोर फ्रीजसाठी आणि या ठिकाणी मिक्सर ओव्हनसाठी असे सर्व सेपरेट कनेक्शन इथे प्रोव्हाइड केलेले आहे. हे झालं किचन. मागे आपला ड्राय एरिया. या ठिकाणी आपला ड्राय एरिया आहे. या ठिकाणी आपण दोन कनेक्शन दिलेले आहेत, म्हणजे एक जो आहे हा डायरेक्ट कॉर्पोरेशनचा आहे आणि हा एक टाकीचा, असं दोन आपण इथे कनेक्शन दिलेले आहेत. त्याचबरोबर आपण अंडरग्राऊंड या ठिकाणी दोन हजार लिटरचं वॉटर स्टोरेज इथे प्रोव्हाइड केलेलं आहे.
या ठिकाणी वॉशिंग मशीनसाठी सेपरेट पॉईंटही दिलेला आहे. असा झाला संपूर्ण आपला हा ग्राउंड फ्लोअर. तर वरती आपण आपले दोघं बेड बघूया. चला, जिन्यातून आपण वरती आलो. दोन बेडरूम आहेत, दोघांच्या मध्ये वॉशरूम आहे. आणि आपण आपला हा फर्स्ट बेड बघूया. तर हा आपला फर्स्ट बेड आहे जो की आपल्याला दहा फूट बाय तेरा फुटाच्या चांगल्या साईजमध्ये बघायला मिळतोय. एक विंडो मिळते, पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम मिळते आणि त्याचबरोबर कोटिंग पण इथे आपल्याला करून दिलेली आहे. आपल्याला या बेडमध्ये पण इथे एक लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. या बेडला अटॅचेस इथे आपल्याला एक बाल्कनी मिळते. बाल्कनीसाठी इथे आपल्याला पावडर कोटेड फ्रेंच डोअर इथे देण्यात आलेला आहे. बाहेर बघूया, ही आपली बाल्कनी आहे, आठ फुटाची बाल्कनी या ठिकाणी मिळते. समोर एसीच्या रेलिंग मिळत आहेत आणि बारा एम एमचा टफन ग्लास मिळतोय. डिझायनर टफन ग्लास इथे आपल्याला देण्यात आलेला आहे. आपल्याला आपल्या बाल्कनीमधूनच इथे जिना प्रोव्हाइड केला आहे जो की आपल्या टेरेसकडे जातो. टेरेस आपण नंतर बघूया, पण त्याआधी आपण आपला सेकंड बेड बघूया. चला, इथे आपला सेकंड बेड आहे, पण ह्या बेडच्या सुरुवातीलाच इथे आपलं एक वॉशरूम मिळतं आहे. पण वॉशरूमच्या वरती आपल्याला स्टोरेज एरिया पण इथे दिलेला आहे. हे आपलं सेकंड वॉशरूम आहे. वेस्टर्न कमोड या ठिकाणी प्रोव्हाइड केलं आहे. टाईल्स वेगळे आहे, पण व्हाईट आणि ग्रे कॉम्बिनेशनमध्येच आपल्याला या टाईल्स मिळत आहेत. ग्राफिक टाईल्स आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. बाकी सर्व सॅनिटरी कनेक्शन इथे दिलेलेच आहेत. सोलार व गिझरचा सेपरेट पॉईंट आणि खाली अँटीस्किड टाईल्स अशा सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि इकडे आपला सेकंड बेड.
तर हा आपला सेकंड बेडरूम आहे, जो की आपल्याला दहा बाय दहाच्या साईजमध्ये बघायला मिळतोय. दोन विंडो मिळत आहेत, दोघंही ग्रॅनाईटच्या फ्रेममध्ये मिळत आहेत. दोघांनाही वन वे ग्लास या ठिकाणी बघायला मिळतोय. याची थोडीशी जी विड्थ आहे ती चांगली मिळते, म्हणजे आपल्याला एक प्रकारे सिटिंग विंडो या ठिकाणी मिळते. आपल्याला ह्या बेडमध्ये पण एक लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. दोन विंडो असल्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला या बेडमध्ये पण बघायला मिळणार आहे. ट्विन बंगलो आहेत सगळे, ज्यामुळे व्हेंटिलेशन आणि प्रकाश कुठेही ब्लॉक होत नाही आहे. तर असं झाला आपला हा संपूर्ण two B H K row house. आता वरती आपण आपला टेरेसही बघूया, चला. तर आता आलोय आपण आपल्या टेरेसवर. खाली आपल्याला ब्रिक बॅक उभा करून दिलेला आहे, ज्यामुळे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण बेडला होत नाही आहे. या ठिकाणी आपल्याला विशाल कंपनीची थ्री लेअरची एक हजार लिटरची वॉटर टँक इथे प्रोव्हाइड केली आहे, म्हणजे खाली दोन हजार आणि वरती हजार, त्यामुळे तुम्हाला चांगलं वॉटर स्टोरेज या रोडला मिळणार आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघितला ना तर पूर्णपणे डेव्हलप झालेला आहे. खूप सुंदर परिसर आहे बालाजीनगरचा. समोरच्या साईडला आपल्याला मेडिकल कॉलेज हे बघायला मिळतं. तर असंच आपला आजचा हा two B H K row house location Jatra hotel Balaji Nagar. या ठिकाणी आपल्याकडे हा ट्विन बंगलो आहे. बाराशे दहा स्क्वेअर फीटचा याचा बिल्टअप एरिया आहे. हा आपल्याला ऑल इन्क्लूड सत्तेचाळीस लाखामध्ये मिळणार आहे. तुम्हाला जर साईडवर व्हिजिट करायची किंवा या साईडबद्दल अधिक माहिती हवी असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा, लवकरात लवकर साईडवर व्हिजिट करा. तर अशी ती आपली आजची टू बी एच के रो हाऊसची साईड. तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.